उद्धव आणि राऊत यांनी दहशतवादावर बोलूच नका असं वक्तव्य करण्यात आलंय. Nitesh Rane यांनी राऊतांना प्रत्युत्तर दिलं आहे. उद्धव राऊत यांनी दहशतवादावर बोलूच नका असं Nitesh Rane यांनी म्हटलंय. Nitesh Rane यांनी संजय राऊतांना प्रत्युत्तर दिलंय.
मला असं वाटतं या देशातील असंख्य शहीदांचा अपमान तर केलेलाच आहे, पण या देशातल्या कायदा सुव्यवस्थेला सगळ्यात मोठं धोका कोणापासून असेल तर या गृहमंत्र्यापासून आहे. कारण ते कोणत्याही प्रकारे कायदा आणि सुव्यवस्था याबाबत विचार न करता फक्त राजकीय विचार करतात, राजकीय फायद्याचा विचार करतात. आणि म्हणून सातत्यानं अमित शाह गृहमंत्री झाल्यापासून, आता नाही आधी सुद्धा जम्मू काश्मीर मणिपूर सारखे भाग अशांत राहिले.
ज्यांनी आमच्या वैष्णोदेवीकडे जाणाऱ्या हिंदू समाजाच्या बसवर हल्ला केला, ज्याच्यामुळे जवळपास 18 लोक गेली, लहान मुलंही त्याच्यात होती, त्यांना चोख उत्तर देण्याची ताकद हे आमच्या नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शाह साहेबांच्या मध्ये आहे. देशाच्या जनतेला ते चांगलं माहिती आहे. पण पाकिस्तानचे झेंडे फडकून आपले खासदार निवडून आणणाऱ्या Uddhav Thackeray आणि संजय राजाराम राऊतनी आता तरी दहशतवादी हल्ल्यावर थोबाड उघडू नये.